पाहायला आज डोळेच नाहीत हो. आबासाहेब, आभाळाच्या डोळ्यांनी जर तुम्ही आम्हाला पाहत असाल, परंतु तुमचं ते आभाळा एवढं रूप पाहायला डोळेच नाहीत हो. आणि आबासाहेब, अशी साद घालायला जीभ देखील नाही. तुम्ही म्हणाला होतात ना आबासाहेब की शंभूराज चलता का राजगडी, पण तेव्हा आम्ही गरजलो नाही आबासाहेब, तुम्ही निघा. पण आबासाहेब, तो हातात हात आज परत द्याल का? पण माफ करा ना हो आबासाहेब, तुमच्या हातात हात द्यायला तो हात सुद्धा आमच्या हातात नाही हो. आबासाहेब, मासाहेब गेले त्यावेळेस फक्त आम्ही 2 वर्षाचे होतो. मासाहेबांचे बोल सुद्धा आम्हाला आठवत नाही आबासाहेब. आऊसाहेबांचे बोल देखील आम्हाला आठवत नाही. जिजाऊ मासाहेबांनी आमचा पूर्ण सांभाळ केला. ज्या जिभेने बोल दिले आबासाहेब, आऊसाहेब, ती जीभ सुद्धा आमच्यापासून पोरकी झाली. ज्या डोळ्यांनी तुमचं दर्शन घेतलं आबासाहेब आयुष्यभर, ते डोळेही देखील या औरंग्याने ठेवले नाहीत आबासाहेब. आबासाहेब, ज्या जिभेनं बोल दिले जगदंब जगदंब हर हर महादेव, ती जीभ देखील आज आमच्या पाशी नाही आबासाहेब. आबासाहेब, तुमच्या या छाव्याला उघड्या मैदानात पराभव करणं शक्यच नव्हतं. साल्यांनी पाठीमागून घात केला म्हणून तुमचा हा छावा सापडला आबासाहेब. साल्यांनी पाठीमागून घात केला म्हणून तुमचा छावा सापडला. या जगाच्या पाठीवर असं एकही मैदान नाही ज्या तुमच्या छाव्याला उघड्या मैदानात पराभूत करू शकेल. आबासाहेब, तुम्हाला विचारायचंय ना तर विचारा त्या रायगडाला, तो रायगड सांगेल तुम्हाला तुमच्या छाव्याचा पोलादी विचार. आबासाहेब, तुम्हाला विचारायचंय ना तर विचारा त्या प्रतापगडाला, तो प्रतापगड सांगेल तुमच्या छाव्याचा प्रताप. आणि आबासाहेब, तुम्हाला विचारायचंय ना तर विचारा त्या रामसेजला, तो रामसेज सांगेल अखेरपर्यंत तुमचा छावा अजिंक्य म्हणूनच कसा राहिला, तो रामसेज सांगेल आबासाहेब तुम्हाला.
आबासाहेब, जगायचं कसं असतं ना, हे तुम्ही तुमच्या विचारातून, तुमच्या कर्तृत्वातून दाखवलं आबा.